महायुतीचं सरकार हे गुंड गोळा करत आहेत. गुंडांचं संघटन करण्यासाठी पोलिसांची टोळी तयार केली जात आहेत. याचं मॉनिटरिंग देखील होत आहेत. अनेक गुंडांना जामीन दिला जात आहेत. फडणवीस यांना राज्यात कायद्याचं राज्य यावं असं वाटत असेल तर ते गृह खात्याचं काम करतील, पण त्यांच्यावर शिंदेची दहशत तर नाही ना, असा सवाल उपस्थित करत खासदार संजय राऊत यांनी महायुती सरकारला धारेवर धरला आहे. महाराष्ट्राला गुंडगिरीचा डाग लागतो आहे, त्याला तुम्ही योगदान तर देत आहात ना, असा सवाल देखील त्यांनी फडणवीसांना केला. त्यासोबत पुढील काळात भाजपसमोर शिंदे गटाचं आणि गँगचं खरं रूप समोर आणणार असल्याचा दावाही राऊतांनी केला. भाजपचे खासदार विदेश दौऱ्यावर वारंवार का जातात? माझ्याकडे एका खासदाराचा विदेश दौऱ्याचा व्हिडिओ असल्याचा दावा राऊतांनी केला आहे. तो व्हिडिओ योग्य वेळी माध्यमांसमोर आणणार असल्याचे देखील राऊत म्हणाले. त्यानंतर मात्र अमित शहा आणि मोदी यांना स्वतःच आमची चूक झाली म्हणून सांगतील आणि स्वतःच शिंदे गटाला हाकलून लावतील, अशा प्रकारचं वक्तव्य संजय राऊत यांनी केलं आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.